या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जोतिबा डोंगर येथील 40 ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना षष्टी यात्रा श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर पावसाळी किट, अवजारे साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी पावसाळी किट आणि अवजारे साहित्याचा योग्य पद्धतीने वापर करून कर्मचाऱ्यांना आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन ग्रामविकास अधिकारी विठ्ठल भोगन यांनी केलं आहे.
श्री क्षेत्र जोतिबा डोंगर ग्रामपंचायतीच्या वतीनं कर्मचाऱ्यांना पावसाळी किट आणि आवश्यक ती अवजारांचं वितरण ग्रामपंचायत प्रशासक अविनाश गावडे, ग्रामविकास अधिकारी विठ्ठल भोगन यांच्या हस्ते पावसाळी किट आणि कामाच्या ठिकाणी लागणाऱ्या अवजारे साहित्याचं वाटप करण्यात आलं. तीर्थक्षेत्र ज्योतिबावाडी रत्नागिरी इथे राज्यातून लाखो भाविक येत असतात. सध्या पावसाळा चालू आहे. भक्तांची रेलचेल आणि षष्टी यात्रा श्रावण महिन्यात भक्तांची अलोट गर्दी असते. त्यामुळे येथील कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण पडतो. कर्मचाऱ्यांच्या सुरक्षा लक्षात घेऊन किट आणि अवजारे साहित्याचे वाटप उपक्रम राबवला. गणवेश, पावसाळी ड्रेस, रेनकोट, छत्री, पावसाळी शूज, बॅटरी, अवजारे, स्वच्छता साहित्य, पाणी पुरवठा साहित्याचं 40 कर्मचाऱ्यांना वाटप केलं. यावेळी लिपिक धनाजी शिंगे, राहुल आमाने कर्मचारी उपस्थित होते.